स्थानीय लोकाधिकार समिती आणि आपल्या सर्वांचं कौतुक करतो, कारण तुम्ही गेले कित्येक वर्ष ही आपली मराठी भाषा दिनाची परंपरा ही नुसती सुरू करून सोडून नाही दिली, जोमाने चालू ठेवलेली आहात. मागे एकदा शिवसेना प्रमुख बोलले होते, अक्षरांचे शब्द होतात आणि शब्दांचे मंत्र होतात. आता हे भाषेचं धन, शब्दांचं धन हे खोक्यात नाही मावत, हे डोक्यात मावावं लागतं. म्हणजे अरविंद, तुम्ही आता जे बोललात ना, मुंह में राम आणि बगल में ईडी, हे ईडी म्हणजे यांचे घरगडीच झालेले आहे. म्हणजे शेतकरी आज टाव फोडतोय, माझ्या मालाला हमी भाव द्या, नाही मिळत आहे, पण आम्ही इकडे मोठं धरण बांधू. अरे पहिलं आज मी जगलो तर उद्या तुझं धरण बघेन ना. आज हे गद्दार गद्दारांच्या देशा, लाचारांच्या देशा, गुंडांच्या देशा, नशेबाजांच्या देशा असं जर का करून देत असतील तर आपण नुसतं मराठी भाषा दिन साजरा करत बसायचं. नुसतं भाषा दिन साजरा करून नाही चालणार, तर ज्या राज्याची भाषा आहे ते पहिलं राज्य वाचवणं आपली गरज आहे. आणि म्हणून मला असं वाटतं आता एकच वेळ घेऊन आपण निघायला पाहिजे की हे चोवीस दोन हजार चोवीस हे क्रांतीचं वर्ष आहे. या वर्षी मी क्रांती करणारच. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या छत्रपतींच्या भगव्याला डाग लावण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांच्या छाताडावरती छत्रपतींचा आणि हिंदुत्वाचा आणि होय मराठी माणसाचा भगवा मी डौलाने फडकवणारच, ही प्रतिज्ञा करून जर आपण कामाला लागणार असू तर या भाषा दिनाला आणि भाषेला अर्थ आहे, अन्यथा हे सगळं व्यर्थ आहे. ज्या संख्येने तुम्ही इकडे उपस्थित झालात, देशात तर क्रांती होईल, पण त्या क्रांतीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र हा नंबर एक वर असेल हा विश्वास व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.